मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सार्थक न्यूजच्या माध्यमातून तीन दिवसापूर्वी ई एस आय ग्राउंडची साफसफाई व्हावी, दारुड्यांचा उपद्रव वाढलेला आहे, यावर पोलिसांनी कारवाई करावी, येथील बंदोबस्त करावा, तसेच क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी संपूर्ण मैदानाची साफसफाई व्हावी अशी बातमी सार्थक न्यूजने दिली होती. या बातमीचा इम्पॅक्ट पडला असून आपण पाहू शकतात, आपण आता आहोत ई एस आय ग्राउंडवर. आपण ही सार्थक न्यूजच्या माध्यमातून हे दृश्य आपण पाहत आहात. या संपूर्ण ग्राउंडची साफसफाईचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर आलेला आहे, त्याचबरोबर रोड रोलर आलेला आहे. ह्या संपूर्ण परिसराची आता साफसफाईचं काम चालू आहे. ह्या बाजूला आपण पाहू शकतात ज्या प्रकारे गवत काढण्याची मागणी सार्थक न्यूजच्या वतीने खेळाडूंनी केली होती, त्याच पद्धतीने हे गवतसुद्धा महापालिकेच्या वतीने काढण्यात आलेले आहे. सार्थक न्यूजने ही बातमी दिल्यानंतर महापालिकेच्या वतीने तात्काळ या परिसराची साफसफाई करण्यात आलेली आहे. हे संपूर्ण ग्राउंड आपण आता साफ झाल्याचे पाहू शकत आहात. हे संपूर्ण दृश्य मी सार्थक न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दाखवित आहे. सार्थक न्यूजने दिलेल्या बातमीचा इम्पॅक्ट आपण या निमित्ताने पाहू शकतात. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.